उपस्थित तुम्हा सर्वांचेच लाडके नेते, या संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष,
राज्य ऑलिम्पिक संघटनेकडून एमओए पुरस्काराची घोषणा.
ज्यांचं मार्गदर्शन,
पुणे : राष्ट्रीय क्रीडा पातळीवर महाराष्ट्राचा नावलौकिक उंचावणाऱ्या खेळाडू आणि संघटनांना प्रोत्साहन देण्याचा निर्णय आता राज्य सरकारबरोबर महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेकडून घेण्यात आला असून, या वर्षापासून महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेने एमओए क्रीडा पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे.
ज्यांच्या सूचना आपण ऐकलात, ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवार साहेब, नूतन क्रीडा आयुक्त माझे मित्र डॉक्टर राजेशजी देशमुख साहेब, वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय बाळासाहेबजी लांडगे साहेब,
महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेच्या बोट क्लब येथे पार पडलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये हा निर्णय घेण्यात आला.
दुसरे उपाध्यक्ष प्रदीपजी गंधे साहेब,
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष श्री. अजित पवार, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, क्रीडा आयुक्त राजेश देशमुख यांच्यासह राज्य ऑलिम्पिक संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
अशोकजी पंडित साहेब, जय गवळी साहेब, संजयजी शेट्टी साहेब, ऑलिम्पिक संघटनेचे महासचिव आमचे मित्र नामदेव शिरगावकर साहेब, धनंजयजी भोसले साहेब, क्रीडा विभागाचे आमचे उपसंचालक सुहासजी पाटीलजी, श्रीमती शीला कानगो मॅम, आमचे जिल्हा क्रीडा अधिकारी महादेवजी कसगावडे, सूत्रसंचालन करणाऱ्या श्रीमती वर्षा उपाध्याय आणि स्टेजवरील सर्वच मान्यवर, या ठिकाणी आमचे खास मित्र आणि दादाचे ओ एस डी आणि क्रीडा क्षेत्राला सातत्यानं मदत करणारे.
त्यांनी त्यांना विनंती केली आणि तो कार्यक्रम आपण बालेवाडीलाच गव्हर्नर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी मिळून तो केलेला होता तर अठ्ठावीस ऑगस्टला. यापुढे मात्र क्रीडा मंत्री आणि क्रीडा आयुक्त यांनी व्यक्तिशः लक्ष घालून महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना तसेच संबंधित राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी समन्वय साधून खेळाडू हिताचा निर्णय घेतला पाहिजे. अर्थात आपण कमिटी केलेली, परंतु तरी देखील ती थोडं आहे ते सगळं योग्य झालंय काही बघितलं पाहिजे. आज इथं उपस्थित असणाऱ्या क्रीडा आयुक्तांना माझं सांगणं आहे की कुठल्याही पूर्वग्रहाशिवाय तुम्ही सर्व क्रीडा पदाधिकाऱ्यांशी समन्वय साधला पाहिजे. राज्य शासनाचा क्रीडाविषयक प्रत्येक धोरणात्मक निर्णय हा महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना आणि क्रीडा संघटनांच्या प्रतिनिधींच्या समेत ऑन रेकॉर्ड बैठक घेऊन त्यांची अभ्यासपूर्ण मते घेऊनच मग अंतिम करावा अशी माझी सूचना आहे. क्रीडा आयुक्तांनी प्रत्येक महिन्याला राजेश देशमुखजी महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या समेत किमान एक बैठक आपण घ्यावीच. प्रत्येक महिन्याला एक बैठक घेणं तसं काही फार अवघड नाहीये. त्याबरोबर क्रीडा मंत्र्यांना देखील मी सूचना देईन की महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना पदाधिकारी तसेच इतर संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या समेत ते महिन्याला घेतील, तुम्ही दर तीन महिन्यातनी किमान एक बैठक घेतली पाहिजे. आणि मला खात्री आहे की या समन्वयातून बहुतांशी सर्वच प्रश्न निकाली निघतील. आपण सर्वच क्रीडा चळवळीशी संबंधित असल्याने.
सदतीसाव्या राष्ट्रीय स्पर्धेत आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्राने खूप चांगली चमकदार कामगिरी केली. ऐंशी सुवर्ण पदकासकट दोनशे अठ्ठावीस पदकं महाराष्ट्राने पटकावली आणि शेवटी हा आपला जो मानाचा चषक आहे, फिरता चषक, तो तब्बल एकोणतीस वर्षांनी महाराष्ट्राला परत मिळाला. पहिल्यांदा हा चषक महाराष्ट्र राज्याला मिळाला होता एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आणि त्याच्यानंतर जवळजवळ.